हा टायगर बघा आम्हाला कसा रस्ता दाखवतोय. हा सगळा मेन बॉस आहे आमचा. पुढं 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 आम्हाला, आणि आम्ही मागं मागं आणि तो पुढं पुढं आम्हाला रस्ता दाखवतोय. बरोबर, ह्याला स जसं काही इथलं सगळं माहिती आहे. हा आजोबा आमचा, आजोबा इकडे रस्ता आपला, तिकडं कुठं चालला? चल, मी पण त्याच्यात मागं मागं चालले मस्त. चल, यालाच बस माहीत नाही चाललाय कुठे घेऊन. ए आजोबा, आजोबा इकडं हो. तो आजोबा पिक्चरमधला नाही का तो वाघ, माहिती आहे? तू नाही बघितलंस ना मनी हिचा, उर्मिलाचा. हां चला, रस्ता माहिती आहे का? ए पोरा, कोणाला बघतोय? दादाला. हां चल, अजून बॉल खेळायचंय त्याला. बघा आता घेऊन ये बॉल, सोडून येऊ नको. हा चला आण. भागो भागो.
दे इथं.
नाही म्हणतो मम्माला देणार. आले माझे बाळ, दे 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 दे. Good boy. E दादाला नाही दिलं, दादाचा वडा.
ए आता तुझं खेळायला
<laughs> मम्माला बॉल दिला. जा त्याला घेऊन जातो. जा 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 धर. आता देऊच नको याला, देऊच नको. मम्माच बॉय येतो.
जा. आणि कुठं काय पडलंय?
चल, नाही टाकत तो बॉल.
जा पाहिजे.
हा तिच्या बरोबर जा, तिला बरोबर घेऊन ये. तिला हरवू नको आणि तू पण हरवू नकोस कुठं. नीट या. कपडे पडले त्या साईडला, तिथं चाललाय तिकडं बरोबर तिच्या.
तिकडं कुत्रा बसलाय.
असू दे, काय नाही करत तो त्याला. त्यांची दोस्ती मागाशीच झाली. तो तिकडं आहे, मागाशी तो ह्या मळणीजवळ आलेला.
तिथं बसलाय, ती गाडी आहे ना बाईक तिथं.
हां तोच तो मागाचा टायगर. कोणाला काय करत नाही, मग टायगरला कोण नाही करणार. थांब मला जाऊ दे, चल तू येते दोघांना घेऊन. तो म्हणतोय मम्मी नाही आली माझी, मम्मी नाही आली. आ येते जा, ते बकला काय झाला. अरे ए ए करवल्या, असा कसा रे अर्धातच सोडून येतोस काय रे? आ चल. हे चिखलात, हे गेला चिखलात.
मी गेला चिखलात.
आय्या, आता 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 ते पाय धुवा.
आता जे पाय धुवा बाबा. चला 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 चल चल. ती गेली, ती गेली तिच्या गावाला गेली. चल चल, तुला मोठा देख रे हे करणारा वॉच हे बॉडीगार्ड असं करतो. अर्धवट माणसांनाची रक्षण करतोय. गार्डिंग अशी करतात का? हा, घरात जाऊ नको, थांब, पाय धुवायचेत. चला आलो आम्ही फायनली घरी. ए बाहेर जाऊ नको, तिकडे चल. लोक काय करतायत वरती बघू दे जरा. ए कोण कोण आहे वरती? काय या या या, टायगरला पण यायचंय. टाकडीवर यायचंय तुला? या यायचंय. ये ना मग तू चालत ये. हा या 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 या, येतय तुला, येता येतय या. चढ पायऱ्या. हा चढा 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 चढा, या ये बा. असं असं यायचं वरती. या या. नाही येत ये. अगो नाही येत येत तुला वरती. कसं आणू तुला? उचलू उचलू, या उचलते, या या ये लवकर ये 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 ना, ये उचलून घेते, या ये ये, पकड पकड, मला हात दे हात दे, चल ये हात दे, या या चल या. <laughs> आला, या या, वर यायचंय, वर यायचं. हा असं अजून पाय, ते मागचे पाय पण टाक. पकडू पकडू, कसं पकडू? अरे मला तू उचलणार नाही बाबा, मला पाडशील तू, पडशील तू. गप्प बस खाली, बस खाली, मी जाते, मी जाते. रा वाजते तुला थंडी. थंडी किती आहे एकतर. हे बघा सगळा अंधार आहे इथं, काही दिसत नाही. हा मुलगा बघा आमचा कसा बुट बिट पण काढायला मागं ना झाला. आली बाबुली, मी आली, मी जाऊ दे, चल चल. तुला नाही येता येत ना वलती. अगं माझं बाळ ते ग पाय अटकतात. आली आली, चला चला भाग. तू जावी ना तुझी मी नको जाऊ वलती, वरती नको जाऊ. हा नाही जायचं, नाही जायचं. <laughs> काय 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 तुला पकडू, तुला पकडून कुठं नेऊ, कुठं नेऊ तुला पकडून, कुठं नेऊ रे गप्पुड्या. दादा कुठं आहे, पप्पा कुठं आहे, सुमित कुठं आहे? हा बाहेर चल, बाहेर काय नाही, गाडीत चल म्हणतो, गाडीत चल आणि गाडीतून घरी चल बोलतोय सारखा. एवढ्या रात्रीचा कोण मुंबईला जात नसतं, घाटामध्ये चोर आहेत चोर, मारतील आपल्याला धरून. चल इकडं या. सुमित आला वाटतं, सुमित आला, ये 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 सुमित.
होतं रे, मी बोलतो
थंडी लागते बघा, बघा कसा जादू झालाय.
गेल्या वर्षी या टायमाला मी श्वास नव्हता घेऊ शकत.
पटकन मारतो.
तू कुठं होतास? बाहेर आली तर हात बघ माझे कसले बर्फ झाले, बर्फ.
माझे पण झाले.
कुठे गेला हा?
ही टायगरची डोळे बघ कसले चमकतायत. बल्ब बल्ब छोटे छोटे बल्ब. दादा पण गाव उंडाडतोय,
हा कुठं फिरत असतो गावात?
हा चल चल.
उंडाडतोय, गाव उंडाकतोय. पोरगा पुरा जादू झालाय.
सुमित, ते कालचं तुझं जॅकेट कुठे?
हे
ही बघा म्हातारी.
आणि मी शूज घालून झोपणार आहे. बघा माझे शूज, मी कपडे पण नाही काढणार, मी असं झोपणार आहे.
एवढी थंडी आहे.
आणि या जर्मन शेपर्डला, अरे नको करू असं.
अरे असं नको ना करू, त्या टायगरला काहीच होत नाही.
अरे या जर्मन शेपर्डला गावालाच ठेवा,
त्याला तो लादीवर झोपतोय.
तुला काहीच वाटत नाही.
ए जेवलास का तू? ए हे जेवण कोण कंप्लीट करणार? टायगर जाऊ जाऊ, ते जेवण संपव. आज तुला सगळ्यांच्या आधी जेवण दिलं मी. म्हटलं जाऊ दे, दुपारी त्याला जेवण नाही भेटलं, पेडिग्रीच खाल्ली फक्त.
समीर, शेकोटी तिथं लाव बाबा. हे घे कुरकुरेचा कागद पण.
अरे हा ग तिथं याच्यात जात नाही पोटी सुला बाहेर. हा शेकोटी पेटव चल.
समीर,
अगं पण लाकडच नाही आहेत आपल्याकडे.
अरे ते बघ, ते ते बघ, त्या बादलीत सगळं लाकडीचं आहे तिथं. जा, ते तिथं ठेवले आम्ही भरून, ते बघ
समीर.
थांबा एक मिनिट, मोबाईल.
लवकर आण. माचीस कुठं आहे? सुमित शेकोटी पेटवतोय. टायगर त्याच्या मागं लागला, मला बाहेर घेऊन चल. या पोराला काही थंडी नाही काय नाही, याचं हाय अंगामध्ये उष्णता. आणि याच्यासारखे आमच्या अंगाला काय केस आहेत काय? आम्ही तुझ्यासारखे काय केसाळू आहे? हा बाहेर चल, बाहेर चल, उठ सूट जा, एसटीत बसवतो तुला. जातो का एसटीनी? ए ते बघ इथे भेटली का? लगेच येतो माग, लगेच येतो माग. कुठं कोण गेलं की. चला. अरे चला म्हणजे बाळा तिथे नाही, इकडे शेकोटी पेटवाय चला. तू तर काही येडा नाही नि शाना नाही राहिला या पोरगा. निव्वळ घुबड झालाय, घुबड गावच्या झालाय तो खरंच.
गावच्या झाल्या, गावच्या हे गावच्या.
नाही
अरे माचीस नाही पेटत आहे.
हे थांब, माचीस पेटणारच नाही.
थांब, आणल तू दुसरी.
थांब मी करतो. प्लास्टिक आहे का? नको करू, नको करू.
अरे पहिले प्लास्टिक पेटणार आहे का माचीस?
लाकडं आहे का त्याच्यामध्ये?
आहेच.
थांब थांब थांब, काय करू नकोस.
हे हा आलाय मोठा आलाय हा आधी मानव. आता दगडा घासून पेटवणार आहे ते, दगडाचं घर्षण करून लाय आग.
थांब, प्लास्टिक घे ना सुमित, प्लास्टिक मगाशी आणलेलं ना कुरकुरे वगैरे.
अरे भरपूर आहे प्लास्टिक, थांब मी
टाकले रे आतमध्ये.
प्लास्टिक
देते. घेतलं प्लास्टिक, चल. हा चला भागो. <laughs> लगेच जातो. हे घे
कुरकुऱ्यांचं कागद नाही.
ते कुरकुरे जाऊ दे, याच्याने पण पेटतंय.
अरे ते पेटले, तू जाळायचं हे कर.
काय पेटलंय?
म्हणजे
ए ए याला रात्र दिवस आहेत का नाही?
येडं झालंय, येड, हे येडं झालंय.
वाघ बिघ येतील याच्या आवाजाने.
हा ना, आणि आम्हाला नेतील वाघ याच्या सकट. याला नेतील तर नेतील, आम्हाला पण नेतील वडत ताडत. म्हणतील चला चला मस्त न्याहारी आहे आज <laughs> मंगळवारची.
बोलतील आज ताजं ताजं मटण भेटलंय.
ताजं ताजं मटण, सगळे गब्बू गब्बू आहेत, चांगलं रक्त भरलेलं आहे आणि चांगले चरब्या पण भरल्या त्यांच्यात, आहे ना. म्हणतील आया यांचा कुत्रा एवढा भारी लागतंय, माणसं किती भारी लागतील.
आवाज करतोय पण वाघा काय माहिती कुठे आहेत, असतील कुठं बाहेर बसलेले.
पप्पा कुठे आहेत?
वाटत आहे, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय,
नीट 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 लाव. बघ फॉरेन.
मस्त वाटतंय हे जॅकेट.
त्याला वाटतं कपडे घातले, चालले चालले लोक.
हम्म गरमागरम.
गरमा गरम कसली थंडी लागते. माझ्या हात बघ कसले झालेत. मस्त वरती गारठत बसलेत.
अरे कागद जाळ कागद.
पहिले कागद जाळ बाळा.
मी तुला कुरकुऱ्याचा पण कागद दिला बाबा.
कुठे आहे?
अरे तिथंच होता ना आता खाली.
अरे पुष्पा
कुरकुरेचा कागद जळायला मिळण्यासाठी पोरगा कुरकुरे खातोय सकाळपासून, आहे ना?
आला.
हे कुठे आहे तो?
अरे तिथंच टाकला मी,
हे काय केलं रे बारक्या?
काल कागद
तिथंच टाकलंय मी.
काल यांनी कुठून तरी कुरकुरेचे दोन कागद आणले, लपून ठेवले आणि त्याच्यात यांनी येऊन ना ते जाळले, तरी पण ती काही चूल पेटली नाही त्यांची. आणि म्हणजे काय बोलत होता, कसा ऍक्टिंग करत होता दाखव.
आणि पप्पावर राग येत आहे. पप्पा बोलतात अरे कोणी हा बोलतात टॉन्ट, हा टॉन्ट मारून बोलते, थांब ना, टॉन्ट मारून बोलतात पप्पा कोणीतरी ना माझा कुरकुऱ्याचा कागद तो कागद त्याच्यामध्ये मला बोलता नाही ते, मला खूप थंडी वाजते, कोणीतरी ना माझा कुरकुऱ्याचा कागद जाळला.
अरे मी कुठं कुठं शोधतोय, मला वाटलं आळून उडून गेले, तिकडे जाऊन शोधून आलो.
टॉन्ट देतोय पप्पाला. पप्पा बोलतात नाही बा मी नाही मारली, मी नाही जाळला बा, तू काय पण नको बोलू.
आणि परत म्हणतोय
आम्ही एवढं
आणि अबा आज आळू फरार झालेला.
मी
आणि याला असं वाटतं पप्पाने आपण हा छुपा रुस्तम होता आणि पळाला.
आणि हा म्हणतोय खरं खरं सांगा बापा, तुम्ही जाळला ना, जाळला ना.
हा जाळला ना, जाळला ना.
अरे मी बोललो कागद तिथून बाहेर नाही जाऊ शकत, एवढी हवा नाही का उडून जाईल.
आणि एक पकड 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 पकड. अग्नी अग्नी. अरे हाताला पण शेक, हाताला पण शेक मिळतोय.
अग्नी चक्या चक्या अग्नी जायला आला असेल आता.
हा काय भारी आहे ना. वा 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 वा. अरे कसले माझे हात हे झाले. हा मस्त ग.
हा
टायगर कुठे गेला? ये टायगर आगीला आगीला बघून पळतोय.
याला चटका दे, चटका दे याला. याला मुंबईला जायचं का?
हम्म, मुंबईला जायचंय म्हणतोय, गाडीत चल म्हणतोय, गाडीत चल सारखा.
इकडे चटका देतो तुला.
याला इथंच ठेवायचं आता आपण, है ना, इथंच ठेवायचं याला.
हा तुला इथंच राहू दे गावच्यांमध्ये.
गावच्या बनवते गावच्या. लय हवा देतो ना आपल्याला.
बापरे एवढी थंडी.
या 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 या, भरपूर थंडी.
तुम्ही तो टाकला ना तू कुरकुरे खात होता त्याचा कागद त्याच्यामध्ये प्लास्टिक.
हा रे कुरकुरे कुरकुरे.
टाकलेला समीर, समीर माझ्या तोंडातून वाफ येते बघ, येते हा ना.
हा सकाळची पण येते ना माझ्या बघ किती येते. हा हे बघ.
याच्या बघ कसली आहे सुमित, याच्यात रिंगा येते.
हा त्या रिंगा तुला पण येतात, त्या त्याचं नाव नको बदनाम करू, तुला पण येतात ते.
रिंग म्हणजे
ते धुराच्या माहितीये का, अशा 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 रिंगा काढतात ही लोक.
आता गोल रिंग येते.
ना, तो कोण आहे?
काय झालं?
अरे धूर संपत, धूर झालाय पण हे आग संपली.
हा. अ,
अ, अ, हे झाडाचा पाला पाचोळा.
चल आपण ती गवत आणू, चल. कुठली हे बाई.
हा जा तूच साप असतील बघ, सगळी गवतात बसलेली आता.
जा तिकडं गावतात.
अरे बघ ना एक पिंडात.
जा तू पिंड आण, मी तू इथून घेतो पिंड.
ए पिंड नाही ते भात आहे लोकांचा, काय करू नका उद्योग.
ए बाबा
हा ना,
पेढे.
पेंडे पेंडे पेढे नाही पेंडे.
पेंडे.
पिंड बोलतोय, ही पेढे बोलते.
काय आहे? काही बोलताय.
ओ ते ब- ते चटकल.
हा चटकल काय चटकल
चटकल.
अरे म्हणजे तुमच्या चिटकल ते ड्रेसला आग लागलेली तिथं.
चिटकल. अच्छा वाव, तरी ह्या वेळेस मच्छर नाहीत म्हणून बरं आहे ग.
धूर कशाला घेताय?
आता काय करतायत? अरे कुठून आणला?
ला
हा
त्यांना ते काठी तर दाखव.
तू मोठा आणलाय,
जंगलात जाऊन
बाबा मला जाळायला बसलाय.
काय केलं यांनी काय माहिती,
नाही
एवढा मोठा पेंडा आणलाय.
आग बघ आता फक्त.
याय होळी, हा अशी आग पाहिजे, अशी आग पाहिजे आहे ना.
हा अशी आ- अशी आग पाहिजे.
होळी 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 होळी, ए होळी होईल बाजूलो.
आपल्याला लाकडं कुठे घरात
थांब जरा, थांब जरा, मला पायाला शेक घेऊ दे जरा, पायाला शेक घेऊ दे.
ही बघ. अरे त्या बालडीत आहे, बालडी कुठे आहे?
ओली
हा मस्त संपलं पेट्रोल.
हे संपलंय.
हा मस्त मस्त सगळं टाकतो सुमित. वाव जरा बरं वाटतं रे, थोड्या क्षणासाठी बरं वाटतं.
परत ते हाय ते हाय.
परत आहे तसंच आहे. <laughs> दूर बघ या. <laughs> मस्त रे.
तुम्ही थांब, तुम्ही थांब, टाकू नको.
<laughs>
तुम्ही सगळ्या सगळ्या घराला आग लाव.
या हा बघ, हा बघ कसं घाबरतोय, हा बघ कसं चटका लागेल ना अशी आणा बघ.
अरे तुम्ही सगळ्या घराला आग लावत.
टाक टाक, नको थांब.
अरे तू पंखा का लावला? इथं बघ माझं काय.
अरे जरा दूर झाला, दूर झाला तुम्ही.
अरे तो दूर मारू दे, पण इथं बघ ना अवतार माझा जरा, तुला काय हाय का जरा तरी?
अरे दूर पंख्याने.
तिकडचं लावलंय.
कर बंद. कार्टून चाललोय. आणि तो कुठे गेला टायगर?
कोण काय बसलाय तो?
हो बसलाय.
बोललो तर बडबड केली तर लाजला तो.
काय बडबड केली तुम्ही त्याला?
सारखाच बा इकडं गेलो का तिकडं मागे, तिकडे गेलो का बाथरूमला गेलो का मागे, त्याला वाटतं याला सोडून चाललोय, इकडे विकून चाललोय.
हा विकून चाललंय त्याला, विकूया.
हा मग हे विकायचे का तुला?
टायगरला विकायचं गावाला.
सारखं पाठी इकडं सकाळपासून अं, सकाळी मु- मुंबईला येतापर्यंत चार पा पाच वेळा एक एक तास झोपा मोकळा झाला असता. आज सकाळी उठला तसा तो झोपला नाही.
हा सकाळचा झोपतो मुंबईला, सकाळचा झोपतो है ना, तिथला झोपल आप.
सातला सा साडेसातला झोपला का आठ साडेआठ वाजेपर्यंत मस्त उलटा पलटा होऊन झोपतो.
हा उलटा तांगड्यावर करून करून झोपतो. परत दहाला दहा साडेदहाला माझं जेवण नाश्ता वगैरे झालं की तेव्हा एक उठल बस. त्याच्यानंतर जरा अर्धा तास जरा इकडे तिकडे फिरला की परत जो झोपल तो डायरेक्ट दुपारी दोनलाच, नंतर परत जेवल, परत झोपल. मग संध्याकाळी सुमितच्या मागं, त्याला माहिती आहे सुमित नेणार आहे फिरायला, तेव्हा एवढा झोपतोय ना तो पाच वाजता दिवसभर तो आठ तास तरी झोपतो.
पाच पाच वाजता उठतो, पाच वाजता पाच वाजता उठतो आणि मला उठवायला येतो.
हा आणि इथं तर त्याला झोपही नाही, त्याला काय वाटतंय ही लोक मला सोडून जातील का काय कुठं.
हा.
हे बघ आता पण त्याची पुंग पुंग वाजते ते बघ, दाखव तो बघ कसा रडतोय.
ऐकतोय. बोल याच्यात काहीतरी.
काय काय
तुम्ही सोडून नाही ना जाणार मला त्या माणसासारखं. त्या व्हिडिओ मध्ये नाही का एक व्हिडिओ आहे बघा, तुम्ही कोणीतरी पाहिलं असेल बहुतेक. अं, एक जर्मन शेफर्ड असतो आणि त्याला नाही का एरोप्लेन मधून तो माणूस चाललेला असतो आणि त्याला सोडतो, तिथं बॉल फेकतो आणि तो जातो बॉल आणायला. तो व्हिडिओ एक लय भारी आहे. तशा बदला आम्ही लोक म्हणतोय की त्यातलाच हा टायगर आहे की त- त्याला त्यांनी त्याला मागच्या जन्मी सोडून गेलाय ना, म्हणून हा याला आता असं वाटतंय की हे लोक आता मला सोडून जातील का परत.
बघतोय चोरून.
जरा हे नाही बघा आता, आता बघा, आता बघा मी उठते हा. तरी पण आता माझ्या मागे गेला म्हणजे बघा
टॉयलेटला जाऊ देत नाही ना, कुठं जाऊ देतो म्हणजे.
उठला आता, इकडे गेले की इकडे गेला आता बघा.
त्याला विचारायला वाटतं ग की तुम्ही सोडून बिडून जाल.
अरे बिचाऱ्याला कोण सोडणार आहे का पण या येड्याला? काय कुठं काय कुठं मुंबईला चला, तिथं जातो गाडीत, मी म्हणतो गाडीत बसा आणि चला परत आपल्या घरी.
मुंबईला चला म्हणतो, मुंबईला चला.
त्याला इथं करमत नाही, नाही करमत.
तुला नाही सोडणार बाबा.
अरे पण आम्ही तुझी माणसं आहेत ना इथं एवढी, तुला काय सोडून जाणार आहे का आम्ही? एवढं सांगतोय तुला, तुला नाही सोडणार बाबा. तुला एवढं कळतंय, आमची भाषा कळते, सगळं कळतंय, आणि तुला कोण सोडून जाणार आहे?
त्याला जेवण दिलं?
बघ मला जेवला तो.
मग आपल्या आधी मागाशी जेवून बिवून जे त्याला दिलंय, म्हणलं जेव बाबा झोपशील तरी.
त्याला त्याला जाऊन जरा फिरून आणा थोडासा.
हम्म.
त्याला बाहेर जायचंय जरा पॉटी
इथं आहे ना, इथं इथं
थांब,
सुसूला.
जात नाही तो.
त्याला मी जातो फिरून आणतो दोन मिनिटात.
जा जा,
आता आणतोस?
हा, इथं अंधारात.
हा जा. इथं तू जात नाही,
इकडे इकडे बाजूला.
इथं जात नाही तो आता, मोठा झालाय, लाजतोय पोरगा.
<laughs> नवीन नवीन होता तेव्हा जायचा.
अंधारामध्ये पण जात नाही.
हा नवीन नवीन जायचं, पण आता आमच्या समोर जायला मागत नाही. इथं सुसूला ना पॉटीला कशाला, मग तो आपल्या घरात घाण नाही करायची, लोकांच्या वावरात जाऊन घाण करायची असं आहे.
ती लाईट दे, मी जातो त्याला घेऊन.
ही घे ना लाईट, कशाला पाहिजे?
हा चल.
बॅटरी आहे ना. हा जा चल त्याच्या बरोबर
जा फिरून आण.
चल.
जा.
थांब.
उजेडात जा, अंधारात जाऊ नको.
काय थंडी लागते बाहेर बापरे. माझा त्याला त्याला सुसूलाच आले वाटतं.
हिला माझी गाडी अशी कशी लावली?
इथेच नाही, इथं उजेडतात ते अंधारात येऊ नको जास्त.
थांब. इकडे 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 इकडे. ये इकडं.
हा बस, आणि तिथंच उभा राहा जा. तो पण उडी मारून गेलाय बघ कसा बरोबर. हा मी नाही येत, तूच जा. अंधारात बघ. सू केली की लगेच घेऊन या.